गोष्टीचं नाव आहे हत्ती आणि कुत्र्याची मैत्री. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. काशीमध्ये ब्रह्मदत्त नावाचा एक राजा राज्य करत असे. त्याच्याकडे एक हत्ती होता. माहूत त्या हत्तीची प्रेमानं देखभाल करीत असे. माहूत रोज सकाळी हत्तीला अंघोळ घाली आणि मग त्याला खायला देई. माहुताचा कुत्रा पण रोज तिथे येत असे. हत्ती आणि कुत्रा रोज एकत्रच जेवायचे. थोड्याच दिवसांत हत्ती आणि कुत्र्याची छान दोस्ती जमली. हत्ती नेहमी कुत्र्याची वाट पाहायचा. कुत्रा आला नाही तर हत्ती काही खायचा नाही. कुत्रा पण हत्तीशी खूप खेळायचा. त्याच्या सोंडेवर चढून झोके घ्यायचा. एक दिवस माहुताला पैशाची फार गरज होती, म्हणून त्यानं आपला कुत्रा विकून टाकला. कुत्र्याला खूप वाईट वाटलं, पण तो बिचारा काय करणार ना. मुकाट्यानं आपल्या नव्या घरी निघून गेला. आपला मित्र दिसत नाही म्हणून हत्तीला फार उदास वाटू लागलं. त्यानं खाणं पिणं सोडून दिलं. अंघोळीलाही जाईना. दिवसभर नुसताच बसून राहू लागला. हत्ती काही खातपीत नसल्याची बातमी राजापर्यंत पोहोचली. राजाने हत्तीची विचारपूस करायला आपल्या एका मंत्र्याला पाठवलं. हत्तीजवळ जाऊन मंत्र्याने त्याची तपासणी केली. हत्तीला काहीच आजार नव्हता. मंत्र्याने विचार केला की याला नक्कीच कसली तरी काळजी लागली असणार. मंत्र्याने आसपासच्या लोकांकडेही चौकशी केली. लोकांनी सांगितलं की कुत्रा निघून गेल्यापासून त्या दुःखानेच हत्ती उदास आहे. कुत्रा गेला त्या दिवसापासूनच त्यानं खाणं पिणं सोडलं आहे. ही गोष्ट मंत्र्यांनी राजाला सांगितली. राजाने लगेच ढोल वाजवून दवंडई पिटवली की ज्याच्याकडे माहुताचा कुत्रा असेल त्याने त्याला लगेच सोडून द्यावं.
ज्याने माहुताकडून कुत्रा विकत घेतला होता त्याने पण ही दवंडी ऐकली. मग काय, राजाची आज्ञा ऐकल्याबरोबर त्याने कुत्र्याला बांधलेली दोरी कापून टाकली. कुत्रा उड्या मारत धावत पळत हत्तीकडे गेला. दोन्ही मित्र एकमेकांना पाहून अगदी खुश झाले. हत्तीने आपल्या सोंडेने कुत्र्याला उचललं आणि आपल्या डोक्यावरच बसवलं. त्याच्या डोळ्यातून आनंदाने अश्रू वाहू लागले. माहूत पळत पळत जाऊन हत्तीसाठी खाणं घेऊन आला. हत्तीने पहिल्यांदा कुत्र्याला भरवलं आणि मगच आपण खाल्लं. या गोष्टींसारख्याच इतरही सुंदर सुंदर गोष्टी ज्या आपल्याला आपल्या आयुष्यात बोध देतात त्या चित्रांसह ऐकण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर तर नक्कीच करा. परत एखाद्या छानशा गोष्टीसोबत भेटत राहू.